चोपड्यात डिजिटल जनगणना प्रशिक्षणास प्रारंभ, संचालक निरुपमा डांगे यांची उपस्थिती आणि मार्गदर्शन. दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या जनगणनेच्या पूर्वतयारीसाठी देशभरात डिजिटल जनगणनेचे प्रशिक्षण सुरू झाले आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात निवडलेल्या सव्वीस गावांपैकी चोपडा तालुक्यात सव्वीस गावांमध्ये या प्रशिक्षणाचा प्रारंभ झाला आहे. चोपड्यात जनगणना करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी तीन दिवसीय डिजिटल जनगणना पूर्वपरीक्षा प्रशिक्षण आयोजित करण्यात आले आहे. या प्रशिक्षणाद्वारे कर्मचाऱ्यांना मोबाईल ॲपच्या माध्यमातून माहिती संकलन, डेटा एंट्री आणि जनगणनेशी संबंधित डिजिटल प्रक्रिया शिकवली जात आहे. प्रशिक्षण देणारे प्रशिक्षक हे दिल्ली येथे विशेष प्रशिक्षण घेऊन परत आलेले अधिकारी असून ते प्रत्यक्ष उदाहरणांद्वारे कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत. राज्यातील जनगणना संचालक निरुपमा डांगे यांनी चोपड्यातील प्रशिक्षण केंद्राला भेट दिली. यावेळी त्यांनी प्रशिक्षण वर्गाला भेट देऊन कर्मचाऱ्यांशी संवाद साधला आणि प्रशिक्षण पद्धतीची प्रत्यक्ष पाहणी केली. कर्मचाऱ्यांना अडचणी जाणून घेऊन त्वरित मार्गदर्शन केले. यानंतर त्यांनी सातपुडा पर्वत रांगेतील गावांना आणि पाड्यांना भेट देऊन जनगणना तयारीची माहिती घेतली. या भेटीदरम्यान तहसीलदार भाऊसाहेब थोरात तसेच इतर अधिकारी उपस्थित होते.
कार्यशाळा आपण आजपासून सुरुवात केली आणि त्याच्यात चोपडा तालुक्यातील काही गावांचा समावेश आहे. या संदर्भात सविस्तर काय सांगणार?
अ, इथे आपण जनगणना दोन हजार सत्तावीसची तयारी, पूर्वतयारी आपण करतो आहे. आपण अ, ही प्री टेस्ट म्हणून आपण तीन सॅम्पल्स महाराष्ट्राचे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण चोपडा तालुका, गगनबावडा तहसील, कोल्हापूर आणि चेंबूर एम वेस्ट वॉर्ड मुंबई हे घेतलेलं आहे. एक अर्बन एरिया आणि दोन रुरल एरियाज. तर इथे आपण एन्युमरेटर्स आणि सुपरवायझर्स यांना आपण प्रशिक्षण देतो आहे. हे फर्स्ट टाईम डिजिटल सेन्सस होणार आहे. तर त्याच्यामध्ये काय कार्यपद्धती आहेत, मोडॅलिटीज काय राहणार आहेत, हे आपण त्यांचं प्रशिक्षण घेऊन त्यांना समजवत आहोत.
मॅडम, हे जे प प्रथमच डिजिटल जनगणना होते आणि या आपण ग्रामीण भागामध्ये याचा आपण जे जनगणना करणार आहे तिथं काही तांत्रिक अडचण निर्माण होईल तर त्यासाठी पूर्वतयारी कशी आहे?
हीच पूर्वतयारी आपण आत्ता जी प्रशिक्षण आपण घेतो आहे आणि जे आपण सॅम्पलिंग करणार आहोत आणि त्याच्यामध्ये जे अ, अडचणी, अडीअडचणी आपल्याला डिजिटल पद्धतीचे काय येऊ शकतात, फील्डमध्ये काय येऊ शकतात, हेच आपण शिकणार आहोत. आणि त्याचप्रमाणे काय प्रॉब्लेम्स, त्याचं कसं रेझोल्युशन करायचं आहे, कसं रिझॉल्व्ह करायचं आहे, ते आपण बघणार आहोत ह्या चाचणी झाल्यानंतर. आणि तेच मग आपण जेव्हा हाऊसिंग सेन्सस आपलं होणार आहे एप्रिल ते सप्टेंबर एका महिन्याच्या दरम्यान in to twenty twenty six आणि पॉप्युलेशन एन्युमरेशन आपलं होणार आहे दोन हजार सत्तावीसमध्ये, तर ह्या प्री टेस्टच्याच आधारावर आपण ते घेणार आहोत.
मॅडम, आता आपण अतिदुर्गम भाग वैजापूर याकडे पाड्यावर इथं भेट देत आहे. या ठिकाणी भेट देऊन आपण क कसली पाहणी करणार आहे?
आम्ही बघणार आहोत की अ, पाडे किती लांब आहेत किंवा जे ब्लॉक बनणार आहेत, housing list, house listing block आपण त्याला म्हणतो किंवा एन्युमरेशन ब्लॉक आपण म्हणतो, ते दोनशे गावं, दोनशे घरं त्या किंवा पॉप्युलेशन ऑफ आठशे लोकांचा एक ब्लॉक जो आहे तो आपण कसा त्याच्याप्रमाणे या दुर्गम भागामध्ये पॉसिबल होईल ते मी बघायला जाणार आहे.